नेर तालुक्यातील वटफळी येथे ग्रामपंचायत अंतर्गत सुरू असलेल्या नालीच्या कामात भ्रष्टाचार झाल्याची तक्रार वटफळी येथील मनसे तालुकाध्यक्ष बाळासाहेब कठारे यांनी नेर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना निवेदनातून देण्यात आले. या निवेदनामध्ये दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत सुरू असलेल्या नालीच्या बांधकामात गैरप्रकार होत असल्याची माहिती संबंधित अधिकारी यांना यापूर्वी देण्यात आली. याबाबतची माहिती संबंधित अधिकाऱ्यांना देऊनही त्यांच्यावर विभागामार्फत कुठलीही कारवाई केली नसल्यामुळे ते काम संबंधित अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने सुरू असल्याचे दिसून येत आहे. सदर काम टेंडरप्रमाणे न झाले तर मनसे तीव्र आंदोलन करेल, असा इशारा नेर तालुका अध्यक्ष बाळासाहेब कठारे यांनी दिला आहे.
वटफळी ग्रामपंचायत अंतर्गत दलित वस्ती सुधारणा योजनेच्या माध्यमातून नालीचे काम सुरू असताना ते नालीचे काम टेंडरनुसार न करता ठेकेदार आपल्या मर्जीप्रमाणे करत असल्या कारणाने त्याची तक्रार पंचायत समिती येथे दोन दिवसापूर्वी मी क केलेली होती. त्या संदर्भात त्या कामाचे पंचायत समितीचे इंजिनियर बिहाडे साहेब यांना फोनच्या माध्यमातून भ्रमणध्वनीवरून मी सूचनाही दिल्या होत्या. त्या संदर्भात त्यांनी कामाची पाहणी न करता ठेकेदारांना काही ब सूचना दिल्या होत्या की काम व्यवस्थित टेंडरनुसार झाले पाहिजे. त्याप्रकारे त्यांचं ठेकेदाराशी बोलणं झालं होतं. मात्र त्या ठेकेदाराने आपली मनमर्जी करून बिहाडे साहेबांचंही न ऐकता ज बोगस कामाला सु काम सुरूच ठेवले. त्या संदर्भात मी स्वतः त्या कामावरती जाऊन त्या कामा काम बंद पाडले असता संबंधित अधिकाऱ्याला यासंबंधी विचारणा केली. बी डी ओ साहेब पंचायत समिती नेर यांच्याशी यासंबंधी निवेदन देऊन भेट घेतली असता त्याचे त्या कामाची संपूर्ण चौकशी करण्याचे आश्वासन या ठिकाणी त्यांनी दिले आहे. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना नेर तालुक्याच्या वतीने या माध्यमातून इशारा इशारा देऊ इच्छितो की या नालीचे काम जर टेंडरप्रमाणे झाले नाही तर मी उग्र आंदोलन या ठिकाणी करील.
नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.